नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, नित्यनेमाने मी दोन दिवसापूर्वीच तुम्हाला भेटायला आलो होतो आणि माझा सगळा फोकस हा मुख्यतः दिल्लीमध्ये जे काही घनघोर युद्ध चालू आहे त्याच्यावर गेले सहा महिने मी अनेक व्हिडिओज त्याच्यावर केले आणि सातत्याने त्याच घटनांवर माझं सगळं लक्ष केंद्रित होतं. त्यामुळे जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात जे काही वादळ उठवलं आणि त्यांच्या समर्थनार्थ जे दोन कोटी लोक घराबाहेर पडले मराठा समाजातील, हे उल्लेखनीयच होतं. कळलं की नाही? या क्षणाला विचार केला तर जरांगे पाटील यांच्यासारखा प्रामाणिक माणूस, राजकारण ते राजकारणी नाही, प्रामाणिक प्रामाणिक नेतेपदाची पोटेन्शियल असलेला दुसरी दुसरं व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. त्यांची भाषा, त्यांचं वागणं हे ते सगळं ओरिजिनल आहे, कळलं की नाही? आणि जो माणूस आपल्या समाजाच्या हितासाठी स्वतःचा प्राण द्यायला तयार होतो तो माणूस ग्रेटच असायला पाहिजे. मी राहुल गांधींना पण ग्रेट म्हणतो, कारण ते स अखंड हिंदुस्थानाला जाणून घेण्यासाठी त्यांनी चार हजार किलोमीटर पायी चालले ते, म्हणून मला त्यांच्याबद्दल कुतूहल वाटतं. तसंच या जरांगे पाटीलबद्दल पाटील यांच्याबद्दल वाटतं. आज तुमच्याशी जो बोलण्याचा विषय आहे तो म्हणजे मुख्यतः जरांगे पाटील यांच्या संदर्भातलाच, पण महाराष्ट्राच्या राजकारणात येऊ घातलेला एका वादळ, तथाकथित वादळाचा विषय आहे. आणि तो विषय म्हणजे आमचे माननीय, आमचे तुमचे सर्वांचे सगळ्या पक्ष फिरून आलेले मंत्री महोदय छगन भुजबळ. बातमी अशी आज दिवसभर मीडियामध्ये होती की छगन भुजबळ उठाव करणार, ते राजीनामा देणार, त्यांनी नाराजी सांगितली आहे वगैरे वगैरे अनेक बातम्या येत होत्या. तर म्हटलं छगन भुजबळ काय आहे याच्या संदर्भातले मी माझ्या चॅनलवर आतापर्यंत दोन व्हिडिओ केले आहेत. गेल्या वर्ष दोन वर्षापूर्वी ते शिवसेनेमध्ये यायला बघत होते, त्यावेळेला मी सांगितलं होतं की तुम्ही उद्धव साहेबांना आणि मी जाहीर अपील केलं होतं की या छगन भुजबळना आधी अजिबात शिवसेनेमध्ये घेऊ नका असं मी अपील केलं होतं. आणि आज पण त्यांनी तसंच काहीतरी देवेंद्र म्हणजे आपले देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविरुद्ध उठाव करणार, मंत्रिमंडळ पाडणार वगैरे अनेक, एकदा एखादी बातमी आली की त्याच्यानंतर अनेक मार्केटमध्ये बातम्या फ्लोट केल्या जातात, सोडून दिलेल्या जातात, सर्क्युलेट केले जातात. हे त्याच्या त्याचपैकी अशा बातम्या असाव्यात. आणि छगन भुजबळ हे खरे काय आहेत हे तुमच्या पुढ्यात आणावं, जे ऑलरेडी मी माझ्या दो अनेक व्हिडिओमधनं आणलं आहे ते आता परत एकदा तुम्हाला सांगावं म्हणून म्हटलं हा एक खटाटोप करूया, तुमच्याशी हितगुज करूया. मुख्यतः छगन भुजबळ हे तसे फायरी नेते होते, भाषणं फार चांगले करायचे. शिवसेनेमध्ये हिंदू स हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना घडवलं, संधी दिली, महाराष्ट्र मुंबईचा महापौरपद त्यांना दोनदा दिलं, भायखळ्यासारख्या लोकसभेत त्यांना आमदार बनवलं. पण ज्या माणसाच्या रक्तामध्येच गद्दारी आहे, कळलं की नाही? त्यांचा जो माइंडसेट तो गद्दारीचा आहे. ते एका जागी कधी स्थिर राहू शकत नाही. त्यांना एक ध्येय गाठलं की त्यांना वाटतं आणखीन काहीतरी करायला पाहिजे, ते झालं की आणखीन काहीतरी करावं लागतं त्याचं. मग त्याच्यासाठी त्यांना अनेक निमित्त लागतात. ते निमित्त शिवसेनेत असताना मंडल आयोगाचं त्यांना मिळालं आणि नव्वद त्यांनी बाळासाहेबांबरोबर आपले मतभेद आहेत असं जाहीर करून एक्क्याण्णव नव्वद एक्क्याण्णवच्या दरम्यान ते सोळा आमदारांना बरोबर घेऊन शिवसेनेंना बाहेर फुटले. पहिली मोठी जी शिवसेनेमध्ये फूट पडली बाळासाहेब असताना ती छगन भुजबळांनी घडवून आणली होती. शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली शरद पवार यांच्या सहाय्याने त्यांनी ती मा आणली होती आणि आपल्याला फुल प्रोटेक्शन मिळणार मिळेल याची ग्वाही मिळाल्यानंतर आणि त्याच्याबरोबर मंत्रिपद पण मिळणार याची ग्वाही मिळाल्यावरच ते शिवसेनेतनं बाहेर पडले होते. गेली चौतीस वर्ष त्यांना झाली आता शिवसेना सोडून जवळजवळ. या चौतीस वर्षापैकी छगन भुजबळ हे तीस वर्ष मिनिस्टर आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव हा चार वर्षाचा काळ जर सोडला शिवसेना भाजपचे सरकार असताना, ते इतर सर्व काळी सर्व काळ ते मंत्रिपद मंत्री म्हणून राहिलेले आहेत, सदानकदा मंत्री आहेत. त्यामुळे छगन भुजबळ हे काय जी बातमी आली की ते मंत्रिपद सोडणार, बंड करणार वगैरे वगैरे, ह्या बातमीमध्ये मी तुम्हाला ज्या सा सरळ सांगतो की या बातमीमध्ये काही तथ्य नाही. ज्या माणसांनी आपल्या मूळ पक्षाची सत्ता मिळवण्यासाठी मंत्रिपद मिळते म्हणून ज्यांनी मंडल आयोगाचा उपयोग करून ज्यांनी सत्ता पक्ष फोडला, गद्दारी केली, हा माणूस गेली तीस वर्ष सातत्याने छगन भुजबळ सत्ता राबवत आहेत, सत्तेत राहिले, सत्ते राहूनच सत्तेच्या परिघामध्येच त्यांचं सगळं राजकारण चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आणि आत्ता जे त्यांना काय मंत्रिपद मिळालं आहे ते ते फडणवीसांची कृपा आहे, अनाजी दत्तो ज्यांच्या फड देवेंद्र फडणवीस यांची कृपा आहे. त्यांचा गेम अजित पवारांनी केलाच होता. राष्ट्रवादी ते शरद पवार सोडून ज्या राष्ट्रवादीमध्ये यांच्याबरोबर गेले अजित पवारांबरोबर, with expectation that he would be accommodated in the cabinet, पण तसं काही झालं नाही. अजित पवारांनी त्यांचा गेम केला, त्यांचं नाव दिलं नाही आणि ते बेरोजगार झाले मंत्रिपदाशिवाय. मग त्यांनी त्याच क्षणाला त्यांनी काय केलं, त्यांचे जे चीफ मेंटॉर होते गद्दारीचे शरद पवार यांना न यांना भेटायला पाहिजे, त्यांना त्यांनी भेटतात ते जाऊन फडणवीसांना भेटले, त्यांच्या त्यांच्याशी सेटिंग, त्यांच्याकडे शरणागती पत्करली. आणि ज्या छ छगन भुजबळांना फडणवीसांनी आणि त्यांचा तो मुलुंडचा नागडा त्या लोकांनी जेलमध्ये पाठवलं होतं महाराष्ट्र सदनातील तथाकथित भड भ्रष्टाचाराबद्दल, त्या छगन भुजबळांना देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं की जागा झाल्यावर तुम्हाला मी घेतो. मुंडेंनी धनंजय मुंडेंचा राजीनामा आल्याबरोबर शरद पवार देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबळांना आपल्या मंत्रिमंडळामध्ये सर्व बाजूंनी सर्व राजकीय त्यांचे जे भाजप वगैरे त्यांचे जे मंत्री सहकारी आहेत, कळलं की नाही, सहकारी मित्र यांचा विरोध असताना देखील त्यांनी त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं, कळलं की नाही. ही नियतीने त्यांना मिळालं हे दाखवून दिलं. कळलं की नाही? ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना जेलमध्ये पाठवलं, जे अडीच दोन अडीच वर्ष जेलमध्ये राहून आले त्यांनाच त्यांना मंत्रिमंडळामध्ये घ्यावं लागलं. ही मजबुरी होती, प्रेशर होतं की आणखीन काय होतं ह्याचा उलगडा आज तगायत झालेला नाही. त्यामुळे छगन भुजबळांची अशी दुसरी बातमी आली की मंत्रिमंडळाची जी बैठक झाली जरांगा पा जरांगे पाटील यांच्या सहापैकी पाच मागण्या मान्य केल्यानंतर तर त्यांनी आपली म्हणे नाराजी प्रकट केली आणि त्या मंत्रिमंडळाच्या महाराष्ट्राच्या मंत्री कॅबिनेट मिनिस्टरच्या बैठकीआधी त्यांनी मंत्रिमंडळात जे काय ओबीसी मंत्री होती त्यांची एक वेगळी बैठक घेतली आणि असं वातावरण केलं की आता ते उठाव करणार देवेंद्र फडणवीसांविरुद्ध. मला जेव्हा माझ्या काही मित्रांनी बातमी दिली तर मी म्हटलं हे कदापि शक्य नाही. हे सत्तेसाठी ज्यांनी ओरिजिनल पक्षाची गद्दारी केली ते आता देवेंद्र फडणवीस यांना शरण जाऊन जे मंत्रिपद पड पदरात पाडून घेतले ते आता ते ओबीसीच्या कारणावर ते मंत्रिमंडळात बाहेर पडणार. इन्कम टॅक्सच्या रेड येतील म्हणून सगळा खजिना त्यांनी अनेक लोकांना वाटला वाटावं लागलं, हे तुम्हाला माहिती आहे का? सगळा खजिना त्यांना वाटलं. हे प्रकाश सुर्वे वगैरे हे त्यांचे जे झाले श्रीमंत हे छगन भुजबळांच्या बळावर झालेले आहे, त्यांचे पैसे वापरले या लोकांनी, कळलं की नाही? त्यामुळे ते काय मंत्रिपद वगैरे अजिबात सोडणार नाही. ओबीसींचं कल्याण करण्यासाठी जर असतं तर त्यांनी तात्काळ जेव्हा हे झालं होतं त्याच वेळेला राजीनामा दिला असता की बाबा तुम्ही ह्या ज्या पाच मागण्या मागण्या करता, गॅजेट पण काढता इमिजिएटली, तर मी बाहेर पडतो म्हणून. हे फक्त सत्तेच्या परिघामध्ये राहून दबावाचं राजकारण करतायत. त्यांना आणखीन काही आपल्याला कन्सेशन्स मिळतात का, आणखीन काही आपला राजकीय फायदा होतो का, हे पाहण्यासाठी हे छगन भुजबळ ज्यांच्या ज्यांचा माइंडसेटच गद्दारीचा आहे, ज्यांची मनोवृत्ती गद्दारीची आहे, ते काहीही या क्षणाला गद्दारी म्हणजे मंत्रिमंडळाचा राजीनामा देणार नाही, मंत्रिपद काही सोडणार नाही. ते मंत्रिपदाला मिळालेल्या म्हणजे मंत्रिपद ते कायम राखत असताना आणखीन काय राजकीय मिळतं का याच्यासाठी हे त्यांचं दबावतंत्र आहे. कळलं की आता फडणवीस त्यांना किती साथ देतात, त्यांच्या दबावाला किती बळी पडतात, किती सकम होतात, हे येणारा काळच सांगणार आहे. त्यामुळे छगन भुजबळ हे महाराष्ट्राच्या राजकारणामधला एक अत्यंत सांगतो ना, ते नारायण राणे शिवसेनेने जे बाहेर पडले नारायण राणे, त्यांची जी दोन कार्टी आणि छगन भुजबळ हे कलंक आहेत. कळलं की गद्दारीचे कलंक आहेत. या लोकांनी गद्दारी केली, कळलं की नाही, आपल्या तत्वाशी कधी प्रामाणिक राहिले नाही. तसंच आहे राजकारणात काहीतरी मिळालं पाहिजे, आणखीन मिळालं पाहिजे, मिळण्याची हवस आहे, ती भागवून घेण्यासाठी त्यांना ही एक ओबीसीचं काय राजकारण करून त्यांना आपल्याला काय मिळतं ते बघायचं आहे. कळलं की नाही? जो त्यांचा नाशिकचा राजमहाल बघितला असेल त्यांना माहीत आहे हे हे काय करणार, कळलं की नाही? ओबीसीचे त्यांनी अनेक मेळावे वगैरे घेऊन शरद पवारांवर देखील प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला, पण शरद पवार त्यांची त्यांची वेळोवेळी प्रत्येक वेळेला त्यांच्या फुग्यातील हवा काढून घेतलेली आहे. त्यामुळे आता पण काय, आणि शरद पवारांचे चेले तेच राजकारण करणारे देवेंद्र फडणवीस, ज्यांनी आपल्या पक्षातल्या अनेक लोकांचे काटे व्यवस्थितरित्या काढलेले आहेत सत्तेचा उपयोग करून, तर ते काय छगन भुजबळांच्या प्रेशरला, दबावाला बळी पडतील असं मला अजिबात वाटत नाही. त्यामुळे संधी मिळतात छगन भुजबळांची हवा देखील फडणवीस येणाऱ्या काळामध्ये नक्की काढणार, कळलं की नाही. आणि त्यांना उरलेलं आयुष्य जे आता जवळ ऐंशीच्या आसपास आहे ते ते त्यांना मग राजकीय बेरोजगार म्हणूनच राहावं लागणार. ही काळ्या दगडावरची सफेद रेषा आहे असं मला वाटतंय. त्यामुळे मित्रांनो, आज काय व्हिडिओ करण्याचं कारण तेच होतं, छगन भुजबळ हे काय तुम्हाला सांगायचं होतं. भरपूर म्हणजे धन धन धान्य संपत्ती म्हणून राजकारणात सत्तेची ऊब करत ह्याने ओबीसींचं राजकारण केलं. यांच्या राजकारणामुळे ओबीसीना काय फायदा नाही झाला. त्यांना जर ओबीसीबद्दल एवढी आत्मीयता होती तर जरांगे पाटलांची जे हैदराबाद गॅझेट ॲक्सेप्ट झालं, सहापैकी पाच मागण्या मा मागण्या झाल्या, त्याच क्षणाला त्यांनी राजीनामा देऊन तडफेने बाहेर पडायला पाहिजे होतं, ते बाहेर त्यावेळेला पडले नाहीत. काय आली बातमी तर त्यांनी ओबीसी मंत्र्यांची बैठक घेतली, आपला निषेध नोंदवला वगैरे वगैरे. या असल्या निषेध नोंदवून आणि यांनी काही होत नाही. राजकारण, सत्तेचं राजकारण काय निषेधाने बैठका घेऊन होत नाही. जेव्हा तुम्ही येऊन रस्त्यावर राजकारण करता तेव्हा सत्तेची राजकारण, सत्तेचे स सत्तेमध्ये बदल होतो, सत्तेचे सारीपटावरची प्यादी फिरवावी लागतात रस्त्यावरून, ती करण्याची धमक आणि वय भुजबळांच्या बाजूला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भुजबळ फक्त ओबीसींचं कॉज काढून स्वतःचा राजकीय फायदा आणखीन काय करून घेता येईल एवढंच बघणार आहे. मित्रांनो, मला जे काय वाटलं छगन भुजबळांबद्दल ते मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला जर आवडलं असेल, पटलं असेल तर कृपया या माझ्या व्हिडिओ तुम्ही रिॲक्ट व्हा, सुसंस्कृत भाषेमध्ये नक्की रिॲक्ट व्हा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही, तुम्हाला परत आठवण करून देतो, मराठीचं आंदोलन विसरला नाही आहेत ना? परप्रांतीय लोकांशी मराठीत बोलताय ना, जरूर बोला. आपली संस्कृती हे सगळं राजकारण करताना वाचवणं आवश्यक आहे, ही ही गोष्ट ध्यानात घ्या. आता माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज प्लीज टेक केअर.